Ashti तालुक्यातील शिरापूर येथील मनोहर तागड या शेतकऱ्यानं त्यांच्या 1 एकर शेतीमध्ये सीताफळाची 500 झाडं लावली आहेत. परंतु या सीताफळीच्या बागाची ते आणि त्यांच्या कुटुंबातील 5 जण मोठ्या मेहनतीनं मशागत करत आहेत. मध्यंतरीच्या काळात या झाडांवर कीटकनाशक, बुरशीनाशक अशा प्रकारचे रोग झाडावर पडल्यानं शेतकरी मनोहर तागड यांनी कृषी अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली मिलीबाग या औषधाची फवारणी केल्यानं या झाडांना नवी उभारी मिळाली आणि त्यामधून शेतकरी मनोहर तागड यांनी या पिकातून लाखो रुपयांचं उत्पन्न घेतलं. त्याचबरोबर ते म्हणाले की इतर शेतकऱ्यांनीही आता अत्याधुनिक शेतीच्या माध्यमातून फळबागांकडे वळावे, जेणेकरून यामधून चांगल्या प्रकारे उत्पन्न मिळेल व शेतकऱ्यांना आत्महत्या करण्याची वेळ येणार नाही, असा संदेशही त्यांनी शेतकऱ्यांना Tejwarta न्यूज चॅनलच्या माध्यमातून दिलाय. काय म्हणाले शेतकरी मनोहर तागड व त्यांचे कुटुंब, पहा. Tejwarta प्रतिनिधी संदीप जाधव, शिरापूर, Ashti.
हां, काय नाव आपलं?
मनोहर मच्छिंदर तागड, गाव शिरापूर, तालुका Ashti, जिल्हा बीड.
काय सांगणार?
काय सीताफळाची बाग आहे. आम्ही आता नवीन आधुनिक सीताफळाकडे वळालो. चांगलं उत्पन्न आहे, पहिल्या वर्षी उत्पन्न आहे. जवळजवळ 2-1 लाख रुपये झालेत आत्तापोत. एकर एक 500 झाडं आहेत पहिल्या सुरूचे, एकूण 500 झाडं आहेत.
एकूण 500 झाडं आहेत का? त्याचं उत्पन्न आतापर्यंत किती झालं आहे?
उत्पन्न आत्तापोत कमीत कमी आमचे 2-1 लाख रुपये झालेत आत्तापोत.
सीताफळ आपलं कुठं जातं आहे?
आपलं आंध्रा, इकडं सोलापूर, बाहेर राज्यात.
म्हणजे बाहेर राज्यात जातं आहे.
हा,
सीताफळ किती किलोच्या आसपास आहे आपल्या हातातलं?
हे 1 किलोचं आहे, 1 किलोचं आहे.
1 किलोचं आहे का?
हो.
काय सांगणार चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना काय संदेश देणार?
शेतकऱ्यांनी फळबागाकडे वळावा आणि आत्महत्या करू नये. फळबागेत म्हणजे परवडत आहे भुसार मालापेक्षा, पैसे होते तर. आणि बाहेरच्या राज्यात माल गेल्यावर अजून बाजार वाढतील, अजून आमच्याकडे अजून सीताफळाचे बाग कमी आता आता अजून वाढल्या तर आम्हाला अजून अजून व्यापारी जागेवर येऊन घेऊन जातील.
सध्या आपल्या maharashtra मध्ये शेतकरी मोठ्या प्रमाणात आत्महत्या करत आहेत, त्या शेतकऱ्यांना काय सांगणार?
हो, नाही नाही, आज फळबागाकडे वळाल्यावर आत्महत्या करायची बारी येणार नाही.
या सीताफळाला आपण कोणत्या कोणत्या प्रकारे फवारणी केलेली आहे?
ह्या सीताफळाला 5 ते 6 बाऱ्या बुरशीनाशक, कीटकनाशक आणि ह्याच्या फवारणी केलेल्या आहेत. आणि मिलीबाग यासाठी एक कीटकनाशकची आपलं हे निवान फिवानची अशी कीटकनाशकची फवारणी केली. अशा म्हणजे 5-6 फवारण्या केलेल्या आहेत. आमच्या घरात 6-7 माणसं आहेत आणि आम्ही समजे त्याला लहान मुलासारखं जपवतो. समजे जण आम्ही बागात सारखं आतबतो आणि सारखं त्याला कुदबा फवारा फिवारा समजे जण हाणतो. आणि आता तोडून आम्हाला चांगलं उत्पन्न चांगलं भेटलं आहे आणि एवढं बोलून थांबतो.
काय नाव तुझं?
माझं नाव तागड काजल मनोहर, शिरापूर येथून बोलते. माझे वडील, आई वडील, आजी आजोबा, बहीण भावंड हे सगळे ह्या बागातच काम करत असतात. सारखे जवळजवळ माझे आई वडील, मी जरी शाळेत गेले तरी सगळं शेतीतलं काम बघतात. आणि सर्व आईबापांची एवढीच इच्छा असते की आपण शेतीतून काहीतरी पिकवावं, त्यातून आपल्याला 2 रुपये मिळावेत. तर यासाठी माझ्या आईवडिलांनी हे कष्ट करून ही बाग फुलवली, त्यासाठी मी त्यांचे धन्यवाद करते आणि तुमच्या मीडियाचे पण आभार मानते. इथेच थांबते, धन्यवाद.
मावशी, काय नाव तुमचं?
लताबाई मच्छिंदर तागड. अहो, आम्ही लई शेती करून दमलो का आमच्याला काही आम्हाला परापत झाली नाही. पण आम्ही फळबागाकडे वळालो. फळबागाकडे वळालो तेव्हापासून आमचं जरा बरं झालं. बरं झालं म्हणजे चांगलं झालं.
किती झाडं आहेत हे?
500. आम्ही त्यांना लेकरावानी जपत होतो. आमचे समजे कुटुंब आम्ही याच्यातच राहत होतो. आम्ही दुसरीकडे कुठे जात नाहीत, येत नाहीत, काही नाही. लागतो अहो त्याला. बाकीच्या शेतकऱ्यांनी सुद्धा फळबागाकडे लक्ष द्यावं, म्हणजे
वळावा.
वळावा म्हणजे लई हिवत नाही. अहो, समजा शेतकऱ्यांनी फळबागाकडे वळावा, त्याच्यासाठी ना आत्महत्या करण्यासाठी ही बारी येत नाही. फळबागात ही होत नाही, कर्जबाजारी होत नाही. आणि फळबागाकडे वळवा.